कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये यंदाच्या गणेशोत्सवात वेगळं दृश्य पाहायला मिळत आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी तळोजा येथील एका कलाकारानं जुन्या कागदाचा पुनर्वापर करून गणपतीच्या मूर्ती घडवल्या आहेत. या मूर्तींची खासियत म्हणजे विसर्जनानंतर त्या पाण्यात सहज विरघळतात आणि कोणतंही प्रदूषण न करता पर्यावरणाचं रक्षण करतात. त्यामुळे या पर्यावरणप्रेमी मंडळे आणि गणेश भक्त या मूर्त्यांच्या खरेदीसाठी उत्साहानं पुढे सरसावत आहेत. पनवेलमधील या अभिनव उपक्रमामुळे संपूर्ण कोकणात पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा नवा संदेश पसरत आहे. कागदी गणपती भविष्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो, असं पर्यावरणप्रेमींनी नमूद केलं आहे.
तर आमचा संकल्प केलेला आहे. आम्हाला आता जवळजवळ 13 वर्ष झाले आम्ही पर्यावरण हे करतो, गणपती आणतो आहे इको फ्रेंडली पेपरापासून बनवलं.
मग इतर जी मंडळं आहेत ती शाडूच्या मातीची किंवा POPची गणपती आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
आम्ही त्यांनाही सांगू का तुम्ही म्हणजे पेपरापासून बनवली इको फ्रेंडली मूर्ती आणा, त्यापासून काही त्रास नाही, म्हणजे पर्यावरणाला त्रास नाही होणार.
पर्यावरण
सातवी पिढी आहे माझी की जी आम्ही या गणपती मूर्ती आणि याच्यात आहोत बनवतो आहे. आजोबांपासून मातीच्या मूर्ती वगैरेच आम्ही करत आलो आहे. पण जसं मध्ये एखादा काळ आला, POPच्या मूर्ती, हलक्या मूर्ती हव्या आहेत, उंच उंच मूर्ती बनवायच्या आहेत, तर तो कुठेतरी एक नंतर भाग आम्हाला थोडासा खटकायला लागला की POPच्या मूर्तीचं थोडं विसर्जन म्हणा किंवा या गोष्टी नीट होत नाहीत. तर त्यासाठी म्हणून मग आम्ही पेपरची बघितली की जी वजनालाही हलकी होईल, विसर्जनालाही सोपी होईल, की कुठल्याही कृत्रिम तलावात तुम्ही विसर्जन करा, सहज दबून जाईल पटकन लवकर. हा एक आम्ही उद्देश धरून चालू केलेला. तर साधारण आम्ही 2010 पासून पेपरच्या मूर्ती चालू केलेल्या आहेत. आज आता 15 वर्ष चालू आहेत.
दर वर्षाला हे करताय, पण घडवण्याचा जो कार्य आहे आणि ते कसं होतं ते त्याविषयी.
हां, साधारण आता बघायला गेलं एक मूर्ती आम्हाला बनवायला 15 ते 20 दिवस जातात. तर तो जो मेन पार्ट आहे एखाद्या मूर्तीचा किंवा जो तो आहे लेबरचाच हा कॉस्ट म्हणा आपण किंवा म्हणू की बरेच लोक म्हणतात पेपरच्या मूर्ती महाग आहेत किंवा POPपेक्षा महाग होतात, लगद्यापेक्षा महाग होतात. पण त्याचा रिझन तेच आहे की 15 दिवस एकच मूर्ती बनते. तिथेच आपण POPचे बनवू तर 15 दिवसात 150 मूर्त्या रेडी होत जातील.